या बातमीचे प्रायोजक आहेत आनंद मुखवास भरपूर ताजी सास अब आपके पास बीके प्रोडक्ट शाहदा शाहदा नगरपालिका निवडणुकीत जनता विकास आघाडीने दमदार शक्ती प्रदर्शनासह तेहतीस उमेदवारांचा उमेदवारी अर्ज दाखल शाहदा आगामी नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जनता विकास आघाडीने जोरदार शक्ती प्रदर्शन करत नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदांसाठी एकूण तेहतीस नामनिर्देशन अर्ज दाखल केले जनता विकास आघाडीचे प्रमुख अभिजित पाटील व प्रीती अभिजित पाटील यांनी नगराध्यक्ष पदासाठी नामांकन दाखल केले असून नगरसेवक पदासाठी एकूण एकतीस उमेदवारांचे अर्ज एकत्रितपणे दाखल करण्यात आले आहेत यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी कृष्णकांत कनवरिया तसेच सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी दीपक गिरासे यांच्या उपस्थितीत हे अर्ज दाखल करण्यात आले जनता विकास आघाडीने सर्व जागांवर उमेदवारी देण्याचा निर्णय आधीच जाहीर केला होता जनता विकास आघाडीचे प्रमुख अभिजित पाटील आपल्या समर्थकासह निवासस्थानापासून भव्य पदयात्रा काढत सर्व तेहतीस उमेदवारासह एकत्रितपणे निवडणूक अधिकाऱ्यांकडे दाखल झाले आजपर्यंतच्या नामांकनामध्ये सर्वाधिक उमेदवारी अर्ज जनता विकास आघाडीने दाखल करून आघाडी घेतली आहे कोणत्याही राजकीय पक्षाकडून अद्याप सर्व जागांसाठी अर्ज दाखल झाले नसताना जनता विकास आघाडीने पूर्ण तयारी दाखवत राजकीय चैतन्य निर्माण केले आहे शहादा शहरात निवडणुकीचे तापमान चांगलेच चढले असून जनता विकास आघाडीचा या मोठ्या उमेदवारी साजरीकरणानंतर इतर पक्षांसमोर मोठे आव्हान उभे राहिले आहे जनतेचा कोल कोणाला मिळतो हे पाहाण्यासाठी शहरातील नागरिकांची उत्सुकता उत्कंठाला पोहोचली आहे नामांकनानंतर पत्रकारांशी बोलताना अभिजीत पाटील यांनी काय सांगितले ते आपण पाहू नगरपालिकेच्या निवडणुकीच्या या निवड प्रक्रियेमध्ये आज जनता विकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही सर्व एकोणतीस जागांवर फॉर्म भरलेले आहेत पर्यायी उमेदवार देखील आम्ही दिलेले आहेत आणि म्हणून संपूर्ण पॅनल नगराध्यक्षीच्या उमेदवारासह जनता विकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही नगरपालिकेत उभे करत आहोत माझी शहरवासियांना या परिसरातील सर्व नागरिकांना हात जोडून नम्र विनंती आहे ही निवडणूक स्थानिक मुद्द्यांवर झाली पाहिजे शहराचा विकास कसा होईल मतदारांचं जगणं कसं सोयीचं होईल याच्यासाठीची ही निवडणूक आहे त्यामुळे मुद्द्यांवर सगळ्यांनी निवडणूक लढली तर निश्चितपणाने शांततेत संपूर्ण निवडणूक प्रक्रिया पार पडेल असा आमचा ठाम विश्वास आहे या प्रक्रियेमध्ये सहभाग घेतलेल्या पक्षा सर्व पक्षाच्या सर्व उमेदवारांना ही लोकशाही आहे त्याच्यामुळे त्यांना सर्वांना माझ्या आणि माझ्या पक्षाच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीने मनापासून शुभेच्छा देतो निवडणूक शांततेत पार पडेल या शहादा शहराचा एकोपा कायम राहील त्याच्यासाठीच आमची जनता विकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही निवडणूक लढतो आहोत लोक त्याला सकारात्मक प्रतिसाद देतील अशा प्रकारचा ठाम विश्वास आम्हाला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणाने चांगलं यश शादेकरांच्या आशीर्वादाने आम्हाला मिळेल अशी अपेक्षा आम्ही ठेवलेली आहे धन्यवाद नगराध्यक्ष पदासाठी भाजपाकडून आणि राष्ट्रवादी कडून उमेदवार दिल्या गेलेला आहे तर आपण यांच्यामधून कोणाला पक्का विरोधक असं समजतो राजकारणामध्ये असं म्हणतात की कोणालाही कमी लेखू नये त्यामुळे जेही उमेदवार उभे आहेत त्याच्यामध्ये कोण सक्षम आहे कोण कमजोर आहे असं समजण्याचा काही अर्थ नाही लोकशाहीमध्ये जनता मालक असते त्यामुळे जनता ठरवेल की नक्की कोण चांगल्या पद्धतीने पद्धतीने काम करण्याला सक्षम आहे त्यामुळे जेही उमेदवार याच्यामध्ये निवडणुकीमध्ये सहभागी होत आहेत त्यांना सर्वांना आमच्या शुभेच्छा येणाऱ्या काळामध्ये या शहराच्या विकासासाठी सगळेजण सोबत काम करतील ही अपेक्षा आपण सगळ्यांकडून ठेवूया धन्यवाद